नमस्ते मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे निकाल सर्वांना चकित करणारे होते. विशेष करून निवडणुकीच्या आधीचे ओपिनियन पोल आणि मतदानानंतरचे एक्झिट पोल यांच्यापेक्षा निकाल पूर्णतः वेगळे होते. या आधीच्या आणि नंतरच्या पोलमुळे वाढलेल्या अपेक्षांच्या पार्श्वभूमीवर तर ते अधिकच धक्कादायक झाले. भाजपाचे नेते, कार्यकर्ते, भाजपा समर्थक आणि सर्व राष्ट्रभक्त मतदार या निवडणुकीच्या निकालामुळे भरपूर व्यथित झाले आहेतच. आणि त्यात भाजपा विरोधी पक्ष, विशेष करून काँग्रेस पक्ष ज्या पद्धतीने टीका टिप्पण्या करतायत, आनंदोत्सव साजरा करतायत, त्यामुळे या सर्वांचा संभ्रम किंवा चिंता अधिक वाढते. म्हणूनच या व्हिडिओत मी निवडणूक निकालाबाबतचे काही वास्तव आपल्यासमोर मांडतोय. मोदींचा अभेद्य किल्ला ना फुटला ना हरला. मित्रांनो, सर्वप्रथम लक्षात घेण्याची गोष्ट म्हणजे यावेळी निवडणूक भारतातल्या बहुतांश विरोधी पक्षांनी त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाल्याने बळजोरीने का होईना एकत्र येऊन फक्त मोदी हटाव, मोदींना हरवा या एकमेव अजेंड्यावर लढवलेली आहे. गेल्या दहा वर्षात मोदींनी देशाचं राजकारण ज्या वेगानं आपल्या नियंत्रणात आणलं होतं त्यामुळे काँग्रेससहित सर्व विरोधी पक्ष हतबल होऊन एकत्र आले होते आणि यात मोदी विरोधी आंतरराष्ट्रीय शक्तीसुद्धा यावेळेला मोठ्या प्रमाणावर सामील होत्या. या सर्वांच्या एकत्रित ताकदीला तोंड देऊन आणि एन डी एमधल्या घटक पक्षांना बळ देऊन मोदींनी एन डी एसाठी जे यश मिळवलं आहे ते खरंच कौतुकास्पद आहे. सन एकोणीसशे बासष्ट साली आपल्या देशाची लोकसंख्या जेव्हा चौतीस कोटी होती आणि देशातलं साक्षरतेचं प्रमाण फक्त अठरा टक्के होतं, तेव्हाच फक्त जवाहरलाल नेहरू सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान बनले होते. त्यानंतरच्या बासष्ट वर्षात अन्य कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही नेत्याला न जमलेला हा विक्रम मोदींनी दोन हजार चोवीसमध्ये करून दाखवलेला आहे. यासाठी मोदी आणि त्यांची टीम म्हणजे अमितजी शहा, जगतप्रसाद नड्डाजी, बी एल संतोषजी हे पहिल्या फळीतले आणि विनोदजी तावडे यांच्यासारखे दुसऱ्या फळीतले असंख्य आणि तिसऱ्या फळीतले असंख्य केंद्रीय नेते आणि त्यांच्या प्र प्रत्येक राज्यातल्या त्यांच्या प्रकारच्या सर्व टीम यांनी निवडणुकीपूर्वी तीन वर्ष अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. या यशाबद्दल आपण सर्वांनी मोदीजी आणि त्यांच्या टीमचं कौतुकच करायला हवं.
या निवडणुकीत भाजपा एन डी ए यांना हरवायला विरोधी पक्षांकडून कोणत्या राज्यात कोणते डावपेच टाकले जातील याचा पूर्वविचार करून त्याला काउंटर करणारे डावपेच ही टीम सतत टाकत होती. आंध्र प्रदेशमध्ये तिथल्या राज्य सरकारबाबत जनतेत नाराजी आहे हे ओळखून तेलुगू देशम पार्टी आणि पवन कल्याण यांच्या जनसेना पार्टीला एन डी एमध्ये एकत्र आणणं, तामिळनाडूमध्ये तिथले अध्यक्ष अन्नमलाई यांच्या आग्रहावरून A I A D M K बरोबरची युती तोडणं, नितीश कुमार आणि राजद यांच्यामध्ये तणाव वाढतोय हे लक्षात आल्यानंतर नितीश कुमारांना पुन्हा एकदा एन डी एमध्ये सामील करून घेणं, महाराष्ट्रात शिवसेनेत नाराजीचा विस्फोट होऊ शकतो हे लक्षात आल्यावर शिंदे यांच्या ने नेतृत्वातील गटाला एन डी एमध्ये सामील करणं, अशा अनेक प्रतिडावामुळे सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन केलेल्या निर्वाणीच्या लढ्यातही एन डी ए तिसऱ्या टर्मसाठी पुन्हा सत्तेत येऊ शकली. यातून मोदी आणि त्यांच्या टीमचं राजकीय व्यवस्थापन, पॉलिटिकल मॅनेजमेंट अतिशय उच्च दर्जाचं आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. एन डी एचं गठबंधन सरकार त्यांचा येत्या पाच वर्षाचा कार्यकाळ व्यवस्थितरित्या पूर्ण करेल का असा प्रश्न ज्यांच्या मनात आला असेल त्यांनीसुद्धा मोदी टीमची ही क्षमता समजून घेतली पाहिजे. आता सर्वांच्या मनातला पुढचा प्रश्न आहे की भाजपच्या जागा कमी का झाल्या किंवा भाजपा स्वतःच्या बळावर बहुमताच्या आकड्यापर्यंत का जाऊ शकला नाही हा आहे. निवडणूक व्यवस्थापनात भाजपा नेत्यांनी आजपर्यंत मिळवलेलं यश लोकांच्या डोळ्यासमोर असल्याने या प्रश्नाची तीव्रता अधिक वाढलेली आहे. यातला तांत्रिक मुद्दा महत्त्वाचा आहे. दोन हजार एकोणीस साली भाजपला एकूण सदतीस पॉईंट छत्तीस टक्के मतं मिळाली होती आणि तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या. दोन हजार चोवीस साली भाजपला छत्तीस पॉईंट छप्पन्न टक्के मिळा मतं मिळाली, पण जागा मात्र दोनशे चाळीस एवढ्या कमी मिळाल्या. त्यामुळे भाजपाने मतदानाचा आकडा टिकवण्यात जवळपास यश मिळवलं असलं तरी सर्व विरोधी पक्ष बहुतेक राज्यात एकत्र आलेले असल्याने वन टू वन फाईटमुळे यावेळेला जागा कमी झाल्या. एक वेगळी माहिती आपल्याला मी आत्ता दाखवतोय. आत्ता भाजपला आपल्या बळावर बहुमताचा आकडा गाठायला फक्त बत्तीस जागा कमी पडलेल्या आहेत. या इमेजमध्ये भाजपा ज्या जागांवर सर्वात कमी मतांनी हरलेला आहे अशा बत्तीस जागांवर भाजपला किती मतांनी हार मिळाली त्याची माहिती दिलेली आहे. या बत्तीस मतदारसंघात मिळून एकूण फक्त सहा लाख नऊ हजार सहाशे एकोणचाळीस मतांनी भाजपला त्या जागा गमवाव्या लागलेल्या दिसतात.
कोणत्याही निवडणुकीत मिळालेल्या मतांची टक्केवारी आणि मिळालेल्या जागा याचा थेट परस्पर संबंध नसतो. आपण या गोष्टीची नोंद घेतली पाहिजे की दहा वर्षाच्या कारभारानंतरही अँटी इन्कम्बन्सीला तोंड देऊन मोदींच्या नेतृत्वाखालील भाजप आपला जनाधार टिकून धरण्यात मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालेला आहे. काही टीकाकार आणि काही समर्थक मोदींनी अबकी बार चारसो पारचा नारा दिला नसता तर बरं झालं असतं अशी टिप्पणी करतात. मुळात मोदींनी हा आकडा कार्यकर्ते आणि भाजपा समर्थक यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी दिला होता. त्याचा निवडणुकीदरम्यानच्या नॅरेटिव्हच्या लढाईत फार मोठा उपयोगही झाला. मोदींच्या या विधानामुळं सर्व विरोधक भाजपला चारशेपेक्षा किती कमी जागा मिळतील या चर्चेत अडकून फसले. त्यामुळे भाजप हा पराभूत होणार आहे असं छातीठोकपणे सांगण्याची हिंमत बराच वेळ कोणीही दाखवली नाही. एका भाजपच्या खासदाराने मात्र या चारशे पारच्या नाऱ्याचा घटना बदलण्याशी, संविधान बदलाशी संबंध लावण्याची चूक केली आणि त्याचा नकारात्मक परिणाम मात्र काही प्रमाणावर भाजपची मतं कमी होण्यावर निश्चितच झाला. मित्रांनो, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भ्रष्टाचारी काँग्रेसला व यू पी एला हटवा हा सर्व देशभरात चर्चेला गेलेला कॉमन मुद्दा होता. दोन हजार एकोणीसमध्ये मोदी सरकारच्या गरीब कल्याणाच्या योजना आणि पाकिस्तानी आतंकवाद्यांवर त्यांच्या हद्दीत जाऊन केलेला सर्जिकल स्ट्राईक हा सर्व देशासाठी कॉमन असलेला मुद्दा होता. या निवडणुकीत तसा कोणताही मुद्दा प्रचारात नव्हता. राम मंदिर प्रतिष्ठापना हा राजकीय मुद्दा भाजपसाठी कधीच नव्हता. मात्र मतदार त्या मुद्द्यावरून भाजपला स्वतःहून मत देतील अशी माफक अपेक्षा होती. हिंदी भाषिक प्रदेशात त्याप्रमाणे मध्य प्रदेशात एकोणतीसपैकी एकोणतीस, दिल्लीमध्ये सातपैकी सात, हिमाचल प्रदेशात चारपैकी चार, उत्तराखंडमध्ये पाचपैकी पाच, छत्तीसगडमध्ये अकरापैकी दहा, झारखंडमध्ये चौदापैकी दहा जागा मिळाल्या देखील. परंतु जातीय राजकारणाचं प्राबल्य असलेल्या बिहारमध्ये चाळीसपैकी तीस जागा मिळवण्यात भाजपला जे यश आलं ते उत्तर प्रदेशमध्ये आलं नाही. थोडक्यात यावेळची निवडणूक ही कोणत्याही एका कॉमन विषयाऐवजी ठिकठिकाणच्या स्थानिक प्रचार प्रश्नात प्रचारात गुंतत गेलेली होती.
पूर्वांचलात भाजपला अपेक्षित यश मिळालं. अरुणाचल प्रदेश विधानसभेत भाजप सत्तेतही आला. मात्र पश्चिम बंगालमधल्या गेल्या वेळी मिळवलेल्या जागाही टिकल्या नाहीत. मित्रांनो, पश्चिम बंगाल हा सध्या तृणमूल काँग्रेसच्या गुंडगिरीच्या विळख्यात अडकलेला प्रदेश आहे. तिथे दोन हजार चोवीसची निवडणूक ही खऱ्या अर्थानं निष्पक्षपणे झाली नाहीच, उलटं ती तृणमूल काँग्रेसने हायजॅक केली. मी तुम्हाला दाखवतोय ती इमेज पहा. निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरील माहितीप्रमाणे पश्चिम बंगालमध्ये ब्याऐंशी टक्के व्होटिंग झालेलं आहे. कोणत्याही पश्चिम बंगालच्या एवढ्या मोठ्या राज्यात एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्होटिंग झालेलं नाही. बोगस बांगलादेशी घुसखोरांना बोगस मतदार म्हणून नोंदवून घेणं आणि त्यांचं एकगठ्ठा मतदान करून घेणं हा तृणमूल काँग्रेसचा वर्षानुवर्ष चाललेला कार्यक्रम आहे. त्यांच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या गुंडगिरीमुळे भाजपचे स्थानिक कार्यकर्ते त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न करतात, पण अयशस्वी होतात. त्यामुळं पश्चिम बंगालमध्ये भाजपला सेटबॅक बसलेला आहे. या सर्व नकारात्मक गोष्टीत भाजपाने पूर्वेकडील ओदिशामध्ये मोठी मुसंडी मारलेली आहे. नवीन पटनायक यांच्या चोवीस वर्षांच्या एकहाती सत्तेला स्वबळावर प्रभा पराभूत करून भाजप त्या राज्यात स्वतःचं सरकार स्थापन करत आहे. शिवाय ओदिशामध्ये लोकसभेच्या एकवीसपैकी वीस जागा जिंकून भाजपनं विक्रम पण केलेला आहे. आंध्र प्रदेशमध्ये चंद्रबाबू नायडू आणि पवन कल्याण यांच्याबरोबरचं एन डी एचं राज्य सरकार स्थापन होत आहे. तेलंगणामध्ये पण भाजपला सतरापैकी आठ जागांवर विजय मिळाला आहे. यावेळी केरळामध्ये भाजपला प्रथमच एका जागेवर विजय मिळालेला आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता असूनही भाजपने चांगलं यश मिळवलं आहे. भाजपच्या दृष्टीने दक्षिणेकडील सर्वात कठीण राज्य तामिळनाडू हे होतं आणि आहे. या राज्यातलं राजकारण गेले कित्येक वर्ष डी एम के आणि ए I D M K या दोन द्रविडियन पक्षांमध्ये चाललेलं होतं. दोन हजार एकोणीसची निवडणूक भाजपाने A I A D M K बरोबर युती करून लढवली होती. मात्र तमिळनाड भाजपचे तरुण अध्यक्ष अन्नमलाई यांची ए I D M केशी युती तोडून भाजपने स्वबळावर निवडणूक लढ लढावी ही जी सूचना होती ती केंद्रीय नेतृत्वाने मान्य केली. अन्नमलाई यांच्या प्रयत्नाला यश येऊन यावेळी भाजपचा व्होट शेअर अकरा टक्क्यापर्यंत गेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये तो तीन पॉईंट अठ्ठावन्न टक्के होता.
अन्नमलाई यांनी तिथल्या स्थानिक पक्षांना एन डी एमध्ये आणून या निवडणुकीत एन डी एचा मतांचा टक्का अठरा पॉईंट पाच टक्क्यावर नेला आहे. यामध्ये पूर्वी जी मतं अँटी डी एम के होती आणि जी ए I A D M केला जायची ती आता भाजपची झालेली आहेत. एकूण दहा मतदारसंघात तिथे तामिळनाडूमध्ये भाजप दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊ शकलेला आहे. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीत आणि त्याआधी होणाऱ्या तामिळनाडूच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाची नक्कीच प्रगती दिसेल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीत झालेल्या परकीय शक्तींच्या हस्तक्षेपाचा आहे. देश विदेशातलं काँग्रेसचं टूलकिट यावेळी मोदी हटावसाठी जोरदार प्रयत्न करीत होतं. काँग्रेसचे पगारी अर्थतज्ज्ञ रा रघुराम राजन यांचं निवडणूक काळातलं एक विधान मी दाखवतोय, तो पहा. मित्रांनो, असे अनेक प्रसंग आहेत, असे अनेक प्रकार आहेत. या विषयावर मी वेग वेगळा व्हिडिओ करणारच आहे, तो जरूर पहा. इन्कम टॅक्स खात्याने आमचं बँक खातं अटॅच केल्यामुळे आमच्या पक्षाकडे इलेक्शन लढवायला पैसेच नाही असे गळा काढून रडणाऱ्या काँग्रेसने या निवडणुकीत भाजपपेक्षा जास्त पैसे खर्च केले अशी चर्चा आहे. हे जर सत्य असेल तर हा पैसा कोण पुरवतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणच्या काँग्रेस उमेदवारांना पक्षानं भरघोस अर्थसहाय्य दिलेलं आहे. त्यापैकी एका उमेदवारानं उच्चारलेलं वाक्य फार बोलकं आहे मित्रांनो. तो म्हणाला, यावेळेला माझ्या पक्षानं एवढे पैसे पाठवलेत की ते मी या निवडणुकीत खर्च पण करू शकलो नाही. तर मित्रांनो, सांगण्याचा मुद्दा हा मोदी आणि त्यांच्या टीमनी या निवडणुकीत मिळवलेलं यश हे या सर्व ताकदींना हरवून मिळवलेलं यश आहे. आता पुढची गोष्ट करायची झाली तर मित्रांनो, एन डी एनं मोदीजींना पंतप्रधान पदाचा उमेदवार घोषित केलेला आहेच. येत्या काही दिवसात मोदींचा शपथविधी होईल आणि हे गठबंधन सरकार पुढील पाच वर्ष उत्तमपणे चालेल याची खात्री बाळगा. मात्र विरोधी पक्षांना मुस्लिमांचं एक गठ्ठा मतदान मिळालंय, पण भाजपला हिंदूंचं एक गठ्ठा मतदान याही निवडणुकीत मिळालेलं नाही हे लक्षात घ्या. आणि त्यासाठी काय करायचं त्याची चर्चा मी वेगळ्या व्हिडिओत नक्कीच करीन, तो व्हिडिओ जरूर पहा. तर मित्रांनो, या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या हिंदू बांधवांना जरूर शेअर करा. जय हिंद, जय सियाराम.